Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण 7 Cup Barfi बनवणार आहोत. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. बेसन घेतलेलं आहे 1 वाटी, ओलं खोबरं 1 वाटी घेतलेलं आहे, बदामाची पावडर करून घेतलेले आहे 1 वाटी, दूध घेतलेले आहे 1 वाटी, 2 वाट्या साखर घेतलेल्या आहेत. ह्या 2 वाट्या साखर आहे आणि तेल आहे 1 वाटी. ह्या रेसिपीसाठी फक्त 7 साहित्य लागतात, म्हणून त्याला 7 कप. ह्या रेसिपीसाठी 7 कप साहित्य लागतात, कप किंवा वाटी, म्हणून याला मी 7 कप नाव दिलेलं आहे. आता मी एक कढई घेतलेली आहे, याच्यामध्ये सगळे साहित्य घ्यायचे आहेत. पहिले बेसन घेतले, गॅसवर वगैरे ठेवलेले नाही, अशीच घेतलेले आहे मी. मिक्स करून घेते सगळे साहित्य. पहिले बदाम पावडर घेतलेली 1 वाटी, बदामाच्या जागेवर तुम्ही काजू पावडरसुद्धा घेऊ शकता 1 वाटी. हे ओलं खोबरं आहे 1 वाटी. फ्रेश असं नारळ घ्यायचं आहे, मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे ते ओलं खोबरं. दूध घेतलेलं आहे, दूध गरम करून थंड करून घ्यायचं, कच्चं दूध नाही वापरायचं, गरम करूनच घ्यायचं. तेल घेतलेलं आहे, तेल सनफ्लॉवर ऑइल वगैरे घ्या, शेंगदाण्याचं तेल वगैरे घेऊ नका, राईचं वगैरे. ज्या तेलाला कुठलाही सुगंध आणि फ्लेवर नाही ते तेल वापरा तुम्ही, सनफ्लॉवर वगैरे. साखर घालते मी 2 वाट्या, आणि 2 वाट्या साखर घ्यायची आहे, प्रमाण एवढंच वापरा तुम्ही. मी जेवढे प्रमाण सांगितले तेच वापरायचं आहे. एकूण 7च कप झाले पाहिजे, पण साखरसुद्धा 2 वाटीच घ्यायची आहे, कारण वडी आपली बनणार नाही नाहीतर. सगळं आधी मिक्स करून घेते, नंतर आपण गॅसवर ठेवायचं आहे. आता हे सगळे साहित्य मिक्स केलेले आहेत मी. आता आपण गॅसवरती ठेवूया शिजण्यासाठी. आता मीडियम फ्लेमवरती आपण हे शिजवून घ्यायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे. कडेला असं लागलं नाही पाहिजे मिश्रण. आता वडी सेट करण्यासाठी आपण ताट तयार करून घेऊया. ते तूप घेतलेलं आहे मी, हे आपण असं चोळून घेऊया तूप ताटाला. तर 5 मिनिटात आपल्या मिश्रणाला चांगली उकळी आलेली आहे. सतत असं हलवत राहायचं, तर तळाला आपल्याला लागू शकते.
सगळी साखर वितळून पाक तयार होते आणि ते पाक पूर्ण आपण आटवून घ्यायचं आहे, असा गोळा बनवायचा आहे. सगळे साहित्य एकजीव झाले पाहिजे असे, तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. अजून 5 मिनिटं झालेली आहेत, म्हणजे एकूण 15 मिनिटं झाली, पण अजून 5 मिनिटं तरी लागतील आपल्याला. बर्फी सेट होण्या इतकं आपलं गोळा तयार नाही झाले अजून. तर अजून 5 मिनिटं झालेले आहेत. आता आपण मिश्रण बघा कसं गोळा तयार झालाय. ज्या दिशेने आपण वळवतो त्या दिशेला वळते बघा, एकत्र आपला असा एकजीव गोळा तयार झालाय. एकूण आपल्याला 20 मिनिटं लागलेले आहेत. तर गॅस बंद करून सेट करण्यासाठी आपण घेऊया प्लेटमध्ये काढून. अशा प्रकारे मिश्रण आपलं तयार होते. थोडा अगदी ब्राउनिश कलर येते. आता मी ताटामध्ये काढून घेते मिश्रण सगळं. पटपट पसरून घ्यायचं आहे. एका वाटीला मी असं तेल किंवा तूप लावलेलं आहे, त्याच्याने असं पसरून घ्यायचं आहे. एवढ्याशा साहित्यात सुंदर अशी बर्फी तयार होते. नक्की ट्राय करा आणि घरच्या साहित्यामध्येच बनते सगळी. जेवढे आपल्याला जाड हवे आहे तेवढे आपण थापून घ्यायची अशी. हे असं नीट करून घेतलेलं आहे मी प्लेन करून. आता आपण कट करूया, त्याच्या वड्या अशा बनवून घेऊया. आता पाहिजे त्या शेपमध्ये आपण कट करायचं आहे. गरम असतानाच कट करायचं आहे. आपलं प्लेन करून झालं ना का कट करायचं. आता मी चौकोनी अशा वड्या बनवून घेते. 5 ते 10 मिनिटात आपली वडी तयार झालेली आहे, थंड झालेली आहे. आपण अशी काढून घेऊया. हे बघा, अशी इझिली निघते. अशा प्रकारे आपली खरपूस 7 Cup Barfi तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवून बघा, खूप छान होते. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.